मनोज जरांगे पाटील यांनी पूर्वी ठरवलेल्या रणनीतीनुसार मुंबईमधील आझाद मैदानावर उपोषण करणार असल्याची भूमिका होती. मागण्या मान्य होईपर्यंत मुंबईमधील आझाद मैदानावरती आंदोलन सुरू ठेवण्याची त्यांची भूमिका आहे. मात्र राज्य सरकारकडून मुंबईमधील आंदोलन करण्यासाठी केवळ एक दिवसाचीच परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे आता जरांगे यांनी राज्य सरकारवरील दबाव वाढवण्यासाठी आता गाव पातळीपासून ते राज्य पातळीपर्यंत 7 टप्प्यात आंदोलन करण्याचं प्लॅनिंग केलं आहे. 29 ऑगस्ट मुंबईमधील आझाद मैदानावरच आंदोलन होणार नाही, तर गाव पातळीपासून ते राज्य पातळीपर्यंत त्याचं आयोजन केलं जाणार आहे. त्यामुळे आता ज्या ठिकाणी मराठा समाज राहतो त्या ठिकाणी आता येत्या काळात आंदोलन सुरू केले जाणार आहे. त्यामुळे उद्या 29 ऑगस्टपासून फक्त मुंबईतच नव्हे तर संपूर्ण राज्यभर आंदोलन होण्याची शक्यता आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. जरांगे पाटील यांनी त्यांचं प्लॅनिंग बदललं असून आता केवळ एकाच वेळी राज्यभर आंदोलन सुरू करून सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न असणार आहे. या 7 टप्प्यांच्या आंदोलनात कोणते टप्पे असतील हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये, पण यात विविध प्रकारच्या आंदोलनाचा समावेश असू शकतो. यामध्ये रास्ता रोको, जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चे आणि तहसील कार्यालयासमोर निदर्शनं असं आंदोलनाचं स्वरूप असण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे येत्या काळात मराठा आरक्षणाचा मुद्दा तीव्र करण्याचा प्रयत्न असणार आहे. येत्या काळामध्ये मोठ्या घडामोडीमुळे राज्य सरकारवर अधिक दबाव हा टाकला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये मराठा समाजाला शांत करताना Mahayuti सरकारचा कस लागणार आहे. त्यामुळे आता आंदोलनावर पर्याय काढण्यासाठी फडणवीस सरकार काय पावलं उचलणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मराठा समाजाचे आंदोलन ऐन गणेशोत्सव काळात राज्यात पसरणार नाही याची दक्षता देखील राज्य सरकारला घ्यावी लागणार आहे. एकीकडे राज्यभर गणेशोत्सव सुरू असताना पोलीस यंत्रणा त्यामध्ये अडकले, दुसरीकडे या आंदोलनामुळे राज्यातील यंत्रणेपुढे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचंही मोठं आव्हान असणार आहे.